दरम्यान इकडे Mumbai Congress अध्यक्ष बदलण्याची शक्यता आहे. आगामी मुंबई महापालिका निवडणुकीच्या तोंडावर मुंबई काँग्रेसमध्ये काही बदल होण्याची शक्यता आहे. सध्याच्या Mumbai Congress अध्यक्षा Varsha Gaikwad यांच्यावर पक्षातील नेते नाराज असल्याच्या चर्चा आहेत आणि त्यामुळे मुंबई काँग्रेसमध्ये हा बदल होण्याची शक्यता आहे. पालिका निवडणुकींच्या तोंडावर हा बदल होण्याची शक्यता आहे. अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांच्याकडून. जुई, अखेर Mumbai Congress अध्यक्ष बदलण्याची शक्यता, कारण वारंवार हे काही महत्त्वाचे नेते हे जाऊन दिल्लीमध्ये त्यांच्याबद्दल तक्रारी करत होते. काय अधिक माहिती या संदर्भात?
अगदीच आपण पाहतोय दीपाली की आगामी मुंबई महापालिका निवडणुकीच्या तोंडावर मुंबई काँग्रेसमध्ये काही बदल होण्याच्या शक्यता आहेत, कारण का Mumbai Congress अध्यक्षा Varsha Gaikwad यांच्यावर पक्षातील नेते नाराज असल्याची चर्चा आहे. वारंवार पक्षातील नेते हे दिल्लीला जाऊन Varsha Gaikwad आंची तक्रार करत आहेत. आता देखील सोमवारी आणि मंगळवारी काँग्रेसचं जे शिबिर होतं खडकवासल्याला, त्यामध्ये प्रभारी रमेश चेन्निथला हे उपस्थित राहिले आणि एक बैठक देखील त्यांनी घेतली कार्यकारिणीसोबत. मात्र या बैठकीमध्ये प्रामुख्याने एक विषय चर्चेला आला, तो म्हणजे Varsha Gaikwad यांचा. Varsha Gaikwad ह्या कुठेतरी मुंबई काँग्रेसचं काम बघण्यामध्ये कमी पडतायत. नेत्यांचं हे म्हणणं आहे की आम्हाला Varsha Gaikwad यांच्या विरोधात तक्रार नाहीये, मात्र ज्या पद्धतीने ते काम करतायत त्याच्यावरती आक्षेप आहे, कारण का मुंबईमधले जे प्रश्न आहेत, मुंबईकरांचे प्रश्न आहेत, ते प्रश्न मांडण्यासाठी Mumbai Congress कमी पडते. ज्या पद्धतीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष पुढे येतोय, मुंबईचे प्रश्न घेऊन ते आंदोलन करत आहेत, तशी आंदोलनं मुंबई काँग्रेसची होत नाहीयेत, कुठलीही सभा होत नाहीयेत, कुठलेही कार्यक्रम होत नाहीयेत मुंबई काँग्रेसचे. त्यामुळे Mumbai Congress नेमकं करतंय काय हेच कोणाला माहीत नाहीये. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुका येत आहेत आणि या निवडणुकीच्या तोंडावरच जर मुंबईकरांचे प्रश्न उपस्थित के-, उप-, घेतले जात नसतील तर नेमकं मुंबई काँग्रेसचा उपयोग काय, असा देखील एक सवाल या बैठकीमध्ये उपस्थित केला गेला. त्यामुळे रमेश चेन्निथला यांनी जी पत्रकार परिषद घेतली होती त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी म्हटलं होतं की मुंबईमध्ये येत्या काही दिवसामध्ये बदल केले जाऊ शकतील आणि त्यामुळे हा बदल म्हणजे कदाचित Varsha Gaikwad यांची देखील बदली केली जाऊ शकते आणि एक नवीन मुंबई अध्यक्ष नेमला जाऊ शकतो.
निश्चितच निश्चितच जुई, त्यामुळे काय बदल होतात ते पाहावं लागणार आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.